तर तुमचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, माझ्या घरातला पसारा. घर नाही सध्या तर कुंडी झाला, खूप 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 राडा होतो. आता ही मयुरी आली, मयुरीचं दप्तर. आणि सकाळपासून थोडं ना कार्पेट आण, हे आण, ते आण, थोडं काम चालू होतं. तर तुम्हाला दाखवते मी, आम्हाला इथे कार्पेट लावायचं आहे. तर हे बघा, तर हे पहा, या रूम मध्ये कार्पेट बसवायचं आहे. माझी नणंद राहायला येणार आहे. हे पण आमचंच घर आहे, पण त्यांचे मिस्टर वारले ना, त्यांना एक मुलगा आहे म्हणून आम्ही तिथं त्यांना कार्पेट बसवून देतोय. जुनं कार्पेट होतं ते काढलं. माझ्या पहिले दुसरी नणंद राहायची, त्या आता भाड्याने गेल्या. आता आम्ही इथे कार्पेट बसवू. तर तुम्हाला दाखवते कार्पेट बसवल्यावर मग कसं दिसतं. हाय गाईज, आम्ही बसलो आहे.
ये उनका घर.
हे असं नाही करायचं.
ये नाही.
तर माझी फेवरेट पोरगी हे कोणावाली
राशी. माझे पप्पा येणार आहे.
हे कोणावाली दिसते माझ्यावाली.
माझ्या मम्मी.
हॅलो भाई, मी काय खोटे. हा, फोन पडला माझ्या.
लगी.
या पहिली या पोरी बघा, मयुरीच्या कोण आहे? फ्रेंड आहे, फ्रेंड.
नाही खा.
तू आवाज होती ना, कोणाला देते आवाज? मग थांबली का बरं? हा,
मला पण
आपलं कार्पेट एवढं बसून झालं, अजून एवढं बाकी आहे. कधी होईल काय माहिती. आता रात्र झाली. कसं लागलं मयुरी?
आता आवाज कशी आवाज येते?
लागलं ना आपलं कार्पेट? आता छान वाटतंय. हा,
अशी खेळायला रूम आहे ना?
खेळायला नाही, आतू राहिलाय ना रे आता. कसं वाटतंय आता मयुरी?
आता तीच बाकी आहे ना. तुला कार्पेट घेऊन जाईल.
मग घेऊन जाणार ते आतू ये नाही तर राहिला आता. छान वाटतंय ना?
का?
आपला रूम छान आहे का हा छान आहे?
हे काय असं लावलंय?
हे नको काढ पप्पा, मारा ना पप्पांनी लावलं ते. तर आता रात्र झाली आहे आणि मी इथंच ब्लॉगचा एंड करते. सो बाय कर, बाय बाय. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बच्चा बच्चा, माझं नाव बच्चा आहे.
बाय. हा, माझा बच्चा आहे.